नगर अर्बन बँक ठेवीदारांना वारंवार आणि सातत्याने आवाहन करूनही ठेवीदार जागृत आणि संघटित होत नाहीत असे निदर्शनास आले. जर ठेवीदार असेच उदासीन असतील आणि जागृत होऊन संघटित झाले नाहीत तर त्यांच्या ठेवींच्या देय रकमा मिळण्यास अतिशय उशीर होईल किंवा त्यांना ठेवींच्या रकमांपेक्षा कितीतरी कमी प्रमाणात रकमा मिळतील. सर्व ठेवीदारांची संघटित शक्ती दिसणार नसेल तर नगर अर्बन बँक बचाव संघर्ष समिती यापुढे ठेवीदारांसाठी काम करणार नाही याची ठेवीदारांनी नोंद घ्यावी. तसेच ठेवीदारांच्या हितासाठी लवकरच नियोजित असलेले एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण आंदोलन करण्याचा विचार रद्द केला जाईल आणि यापुढे नगर अर्बन बँक बचाव संघर्ष समिती काम करणे थांबवेल. सकारात्मक प्रतिसाद न मिळाल्यास यापुढे सर्व ठेवीदारांनी त्यांचा लढा वैयक्तिकरित्या द्यावा असे समितीच्या वतीने स्पष्ट करण्यात आले. यापुढे ठेवीदारांचे अक्षम्य आर्थिक नुकसान झाले किंवा ठेवींची थकीत व्याजासह देय रक्कम मिळण्यास विलंब झाला तर बँक बचाव संघर्ष समिती जबाबदार राहणार नाही असे समितीच्या वतीने स्पष्ट करण्यात आले.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.